साफ करत आहो. पुरे साड्यांची कचरा झाल्यासारखं झालेलं आहे इथे. पूर्ण काढल्या आणि लावल्या आता पद्धतशीर. हे बघा अजून साड्या. सगळ्या कपड्यांचा ते कचराच होऊन जातो. चला आता पद्धतशीर लावत आहो. Welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आता वाजलेले आहे 12. प्रांजू आणि स्वप्नील रुहीचे आरडीचे पैसे भरायला गेले होते, पण वापस आले. बंद झालं होतं आज सॅटरडे असल्यामुळं 12लाच बंद झालं, तर वापस आले आहे. आता दोघे पण आणि रुही पण महलवर गेले आहेत कपडे घ्यायसाठी. प्रांजूला स्वेटर वगैरे आणायचं आहे, तर स्वेटर आणायसाठी गेलेले आहेत स्वप्नील आणि प्रांजू आणि रुही पण. रुही मागेच लागते मला कपडे घेऊन द्या म्हणून. तिला किती काही कपडे घेतले तरी घालत नाही आणि नवीन नवीन कपडे घेऊन मागते. आत्ता गेलेले आमचे जेवण वगैरे झालेले आहेत. मला अजूनही आराम नाही आहे. 55 दिवस गेली, आत्ता टोटल बंद झालेला आहे. 55 दिवसाचा कोर्स होता, आधी 35 दिवसाचा होता, पण अजून प्रॉब्लेम्स निघाल्यामुळं अजून त्यांनी डॉक्टरांनी म्हटलं की 15 दिवसाचा अजून थेरपी करा म्हणून आणि सलाईन वगैरे दिल्यात, पण काही आराम पडलेला नाही आहे. औषधी चालूच आहे, औषधी दिलेल्या आहेत. तरी डॉक्टर म्हटले की अजून 7 तारखेला बोलावलं आहे टेस्ट करण्याकरिता, पण आता मी जाणार नाही आहे, कारण टेस्टचे ते 4,500 घेतात, पण तोच प्रॉब्लेम्स हे आहे ते आहे निघत जाते. आराम काहीच पडलेला नाही आहे. जो त्रास आहे तो त्रास चालूच आहे माझा. चला आता थोडा आराम करते प्रांजून स्वप्नील येईपर्यंत, कारण थोडंसं पण आता बोललं की श्वास वगैरे भरून येतात. चालताना पण थोडंफार चालता येत नाही, चालतं थोडंसं की दम भरून येते. चला थोडा आराम करते. रुही कसं वाजवायचं? रुहीसाठी बॅग आणली आहे आमच्या रुहीला आणि हे कानातलं घालायचं. कसं वाजते ग हे? हा हा, याच्यापेक्षा मस्त एखादा जीन्स वगैरे आणला असता 200 रुपयापेक्षा. हे नाही ना रे, मोठं मोठं नाही झालं, तसंच पाहिजे स्वेटर.
हे करून घेतो.
अगं जास्त फिट नाही पाहिजे स्वेटर, थोडेसे ढिले ढालेच असते.
पोट्टी घालून तू ये.
कोण?
बॅग आणली आणि हे घातलाच. कसं घालायचं हे? कसं आहे? असं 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 वाजते. घालून दाखव करू.
घालून दाखव.
हो, दाखव बरं. हां, छान. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बाप. चला, रुईसाठी बॅग, प्रांजूसाठी स्वेटर आणि रुईसाठी कानातलं कान. हे थंडीचं. <laughs> बघा कशी नखरे करून राहिली. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. आ मजा आहे रुई. दाखव वाजून, वाजून दाखव एकदा अजून पुन्हा. बघा, हे असे कानं उडते रुईचे. आणि बॅग आणली आहे शाळेसाठी रुईसाठी.
दाखव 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 दाखव.
छान. दाखवता येतात तू कशी दिसतील. वाजव वाजव वाजव.
का ते आहे ना असा.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.